लातूर नीट कनेक्शन प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट समोर येते. लातूरच्या नीट घोटाळ्यातला एक संशयित आरोपी हा Delhi मध्ये असतो. लातूरहून विद्यार्थ्यांकडून पैसे जमा झाल्यानंतर हे पैसे Delhi तल्या या एजंटकडे दिले जायचे असं चौकशीत पुढे आलंय आणि त्यानंतर नीटच्या परीक्षेमध्ये पास करण्याबाबत सूत्र हलायची असंही तपासात पुढे आलंय. गंगाधर असं या एजंटचं नाव आहे आणि त्याला शोधण्यासाठी Nanded ATSचं एक पथक आता Delhi कडे रवाना झालंय. सूत्रांच्या माहितीनुसार या एजंटबाबत माहिती मिळालेली आहे आणि त्याचा आता कसून शोध घेण्यात येतोय. आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्या बरोबर जोडले गेलेत. विशाल, लातूर कनेक्शन आता पुढे आल्यानंतर बऱ्याच घडामोडी घडू लागलेल्या आहेत आणि आता तपासाच्या कक्षा सुद्धा आणखी रुंदावलेल्या आहेत. काय काय नेमके घडतंय या प्रकरणामध्ये?
अगदी खरं आहे अनुपमा, आता तपासाच्या कक्षा Delhi पर्यंत रुंदावल्या आहे. Nanded ATSचं एक पथक आता Delhi ला गेले आहे आणि गंगाधर मुंडे असं त्या एजंटचं नाव असल्याची प्राथमिक माहिती आपल्याला आहे. लातूरवरनं जे पैसे जायचे ते गंगाधर मुंडेकडे जायचे आणि तिथं पूर्ण सेटिंग व्हायची आणि त्यातून नीट परीक्षेत पास करून देण्यात येत होतं, अशा पद्धतीचं चौकशीत पुढे आलंय. त्यामुळे ATSचं पथक गंगाधरला शोधण्यासाठी आता Delhi ला रवाना झालंय. तर दुसरीकडे तुकाराम जाधव नावाचे जे दुसरे शिक्षक आहे, रात्री उशिरा त्यांना अटक करण्यात आलं. त्यांच्याकडून 6 मोबाईल सुद्धा जप्त करण्यात आले आणि काही विद्यार्थ्यांची हॉल तिकीट सुद्धा तिथं सापडली असल्याची माहिती मिळते. एकूणच तपासाची चक्र आता फिरायला लागली आहे. आणखी काही आरोपी संशयित आहेत, याबाबत आज दुपारपर्यंत उलगडा होईल, पण त्यांचाही शोध घेणं सुरू आहे. अनुपमा.
ठीक, विशाल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि अपडेट्स आपल्याकडून वेळोवेळी जरूर जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee 24 Taas.